नमस्कार, मी पूनम. तुम्ही पाहतात न्यूज अनकटचे स्पोर्ट्स अपडेट. इंग्लंडचा संघ सध्या भारत दौऱ्यावर असून आजपासून T20 मालिकेत सुरुवात होणार आहे. पहिला T20 सामना कोलकाता येथील ऐतिहासिक क्रिकेट मैदान ईडन गार्डन येथे खेळवला जाणार आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यात प्रथम 5 सामन्याची T20 मालिका खेळवली जाणार आहे. यानंतर 3 सामन्यांची वनडे मालिका देखील खेळवली जाणार आहे. भारताच्या T20 संघाची कमान सूर्यकुमार यादवच्या खांद्यावर आहे, तर अक्षर पटेल संघाचा उपकर्णधार आहे. ऑस्ट्रेलियन खुल्या ग्रँडस्लॅम टेनिस स्पर्धेतील आपली चमकदार कामगिरी नोवाक जोकोविचने कायम ठेवली आहे. मंगळवारी झालेल्या रोमहर्षक क्वार्टर फायनलमध्ये नोवाक जोकोविचने त्याचा पारंपरिक प्रतिस्पर्धी आणि स्पेनचा युवा टेनिसपटू कार्लोस अल्कराजचा पराभव केलाय. जोकोविचने कार्लोसला 4-6, 6-4, 6-3, 6-4 अशा सेटमध्ये हरवले. भारताच्या महिला संघाने 19 वर्षाखालील T20 विश्वचषकात आपल्या कामगिरीनं सर्वांचं लक्ष वेधलंय. भारतीय संघाने 2 सामने जिंकत उपांत्यपूर्व फेरीत धडक मारली आहे. भारताने मलेशिया संघाला 32 धावात ऑल आउट करत प्रतिउत्तरात 17 चेंडूत सामना जिंकलाय आणि भारताची या विजयाची खरी मॅच विनर भारताची फिरकीपटू वैष्णवी शर्मा ठरली आहे. ICC champion trophy 2025चे सामने हायब्रिड मॉडेल अंतर्गत पाकिस्तानच्या 3 शहरांमध्ये आणि दुबई येथे आयोजित केले जाणार आहेत. त्याचबरोबर ही स्पर्धा 19 फेब्रुवारीपासून सुरू होणार असून मात्र ही स्पर्धा सुरू होण्यापूर्वीच नवा वाद निर्माण झालाय, ज्यामध्ये टीम India च्या जर्सीवर पाकिस्तान छापल्याबद्दल भारताचे आक्षेप आहे. मात्र PCBच्या एका अधिकाऱ्याने टीम India च्या जर्सीवर पाकिस्तानचे नाव छापण्यात नकार देऊन क्रिकेटमध्ये राजकारण आणल्याचा आरोप केलाय. ब्रिस्बेन 2032 ऑलिम्पिकमध्ये क्रिकेटचा समावेश करण्याबाबत ICC अध्यक्ष जय शहा यांनी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष थॉमस बाक यांची भेट घेतली आणि IOC सत्राची बैठक 30 जानेवारी रोजी स्वित्झर्लंडमधील लॉसने येथील ऑलिम्पिक हाऊसमध्ये होणार आहे. नवी दिल्लीत झालेली पहिली जागतिक अजिंक्यपद खो खो स्पर्धा जिंकून विश्वविजेता ठरलेल्या भारताच्या पुरुष आणि महिला संघातील खेळाडू तसेच संघ प्रशिक्षणाचे उपमुख्यमंत्री तथा महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष अजित पवार यांनी अभिनंदन केलंय. भारतीय पुरुष संघाचे नेतृत्व प्रतीक वायकर आणि महिला संघाचे नेतृत्व प्रियंका इंगळे या महाराष्ट्राच्या खेळाडूंनी केलंय. विशेष म्हणजे प्रियंका मूळची बीड आणि सध्या पुणे, तर प्रतीक हा पुणे जिल्ह्यातील आहे. योगायोग म्हणजे या दोन्ही जिल्ह्याचे पालकमंत्रीपद अजितदादांकडेच असून विश्वविजेत्या दोन्ही कर्णधारांचे त्यांनी विशेष कौतुक केलंय.
हिंदू गर्जना प्रतिष्ठान युथ असोसिएशन आणि पुनीत बालन ग्रुपच्या संयुक्त विद्यमाने आयोजित हिंदू गर्जना चषक महिला आणि पुरुष राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2025 चा आखाडा येत्या दिनांक 7 ते 9 फेब्रुवारी या कालावधीत रंगणार आहे. या कुस्ती स्पर्धेच्या लोगोचे अनावरण युवा उद्योजक पुनीत बालन यांच्या हस्ते करण्यात आलंय. शिक्षण प्रसारक मंडळाच्या सहकार्याने आणि पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेने ही स्पर्धा होणार आहे. MIT world peace university येथे टेबल टेनिस स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये मोठ्या प्रमाणात विद्यार्थी सहभागी झाले, ज्यामध्ये कौशल्य आणि दृढ निश्चय दाखवत MIT world peace युनिव्हर्सिटीचे खेळाडू तनिषा कोटेचा, प्रीती वर्टीकर आणि सायली वाणी यांनी वडोदरा येथे संपन्न झालेल्या प्रतिष्ठा युवा राष्ट्रीय टेबल टेनिस अजिंक्यपदाच्या 19 वर्षाखालील गटात अनुक्रमाने पहिले, दुसरे आणि तिसरे स्थान पटकावले. या विजयाबद्दल MIT WPUचे कार्यकारी अध्यक्ष राहुल विश्वनाथ कराड यांनी शुभेच्छा देऊन अभिनंदन केलंय. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.